सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road jail road भागातील साईनाथ नगर 1 येथील नागरिक अनेक वर्षांपासून रस्त्याच्या व इतर सोयी सुविधांनी वंचित असल्याने बहुसंख्य स्थानिक महिलांनी nashik रोड विभागीय कार्यालयात जाऊन विभागीय अधिकारी घुगे यांची भेट घेऊन निवेदनासह सिमेंट व खडी भेट देऊन आपल्या समस्या मांडल्या. आज दिनांक 13 मे रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान साईनाथ नगर 1 येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना विभाग संघटक शिवा गाडे यांच्या समवेत स्थानिक महिलांनी nashik रोड विभागीय अधिकारी घुगे यांची भेट घेतली आहे. अनेक वर्षांपासून साईनाथ नगर 1 या ठिकाणी रस्ता प्रलंबित असून परिसरातील महिला, पुरुष, लहान मुलांसह वृद्धांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता नसल्याने पावसाचे पाणी या ठिकाणी साचून राहते, त्यामुळे रोगराईचे प्रमाण वाढत आहे. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी तसेच वृद्ध व्यक्तींना दवाखान्यात जाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. शिवा गाडे यांनी 2 ते 3 वर्षांपासून या समस्येचा पाठपुरावा करत वारंवार अधिकाऱ्यांची भेट घेऊन समस्या मांडल्या, परंतु प्रशासन यावर कुठलाही मार्ग काढत नसल्याने निवेदनासह सिमेंट व खडी देण्यात आली. विभागीय अधिकारी घुगे यांनी सदर ठिकाणी पाहणी करून योग्य ते निर्णय घेण्यात येणार असल्याचे आश्वासन यावेळी दिले. येत्या 7 दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर मोठे जन आंदोलन उभे करून बेमुदत उपोषण करण्यात येईल, असाही इशारा यावेळी शिवा गाडे यांनी दिलाय. यावेळी उद्धव रामभाऊ लिपणे, सतीश वडनेरे, कल्पना अहिरे, मनोज वडनेरे, आशा साबळे, अनिस शेख, सविता मोरे, सिंधू लिपणे, रेश्मा पठाण आदी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या.
माझं नाव पूजा सिद्धार्थ बागुल आहे. मी साईनाथ नगरमध्ये इथे राहते आहे. गेल्या 15 वर्ष 20 वर्षापासून राहते, पण आमच्या इथे रस्ता वगैरे काहीच नव्हता. आता ड्रेनेज लाईन झाली पण रस्ता पण झालेला नाही आहे. तर आम्ही इथं महानगरपालिका कार्य आयुक्ताकडे आलेलो आहे. त्यांनी आमची मागणी पूर्ण करावा का रस्ता करावा म्हणून, आणि त्यांनी नाही आमची मागणी पूर्ण केली तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. आम्हाला खूप त्रास होतो. आमच्या इथं घंटागाडी वगैरे काही येत नाही. ॲम्ब्युलन्स काही कमी जास्त झालं तर जाता येत नाही. आमच्या मुलांना शाळेंना खूप त्रास होतो. शेवट चिखल आहे, आमचे म्हातारे कोतारे माणसं पडता झडता, खूप म्हणजे खूप त्रास होतो. तर पाहुणे पण आमच्या इथे येते नाही का का झोपडपट्टीचा एरिया डेव्हलप म्हणून दाखवता आम्हाला. तर तुम्ही प्लीज आमची ही मागणी पूर्ण करावी, आम्हाला रस्ता व्यवस्थित द्यावा. का का गेल्या 25 वर्षापासून आम्ही राहतोय का रस्त्याच्या आश्वासनामुळे, तर आमची ही मागणी कधीच पूर्ण होत नाहीये.
वडनेरे, साईनाथ नगर. आमच्या रस्त्यासाठी आम्ही म्हणजे नगरपालिकेच्या तिथं आलेलो आहे. तिथे आम्ही आता सोमवारपर्यंत त्यांना सांगितलेलं आहे आमचं काम व्हायला पाहिजे. नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. त्याचं कारण साईनाथ नगर, हा साईनाथ नगर 1 नंबरमध्ये.
मी रोहित अनिल गाडे. आज दिनांक 13 मे 2025 रोजी साईनाथ नगर 1 मधले रस्त्याकामी विभागीय अधिकारी माननीय घुगे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे की गेल्या 2.5 वर्षापासून आम्ही रस्त्याच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहोत, पण महाराष्ट्र शासन करून देईल आणि महापालिका करून देईल या वादामुळे आमचे रस्ते अनेक दिवसापासून रखडले आहे. घुगे साहेबांना निवेदनाद्वारे आम्ही स्पष्ट सांगितलं आहे, येत्या 7 दिवसात जर रस्ता काम सुरू झाला नाही तर येत्या सोमवारी 19 मे रोजी महापालिकेच्या समोर आम्ही सर्व समस्त साईनाथ नगर रहिवासी मोठ्या प्रमाणात उपोषणाला बसू, याची शासनाने दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. या निवेदनाद्वारे आम्ही घुगे साहेबांना स्पष्ट सांगितलं आहे की साईनाथ नगरमधले रहिवासी पहिल्यापासून प्रामाणिकपणे आपला कर भरतात. या कराचा सर्व पैसा गंगापूर रोड, कॉलेज रोड सारख्या विभागात वापरला जातो आणि या लोकांना सुखसुविधापासून वंचित ठेवले जातात. याची आठवण म्हणून आमच्या गावात आमची सरकार या गडचिरोलीतल्या सारख्या प्रकल्पाला आम्ही प्रोत्साहन देणार आहोत. जर इथून पुढे काम होत नसेल तर आम्ही आमच्या करातून आम्ही आमचे सगळे कामं करून घेऊ. यासाठी आम्ही साहेबांना आमच्या मार्फत सिमेंट आणि दगड, वीट, वाळू असा निवेदनात निषेध म्हणून दिले आहेत. याचा शासनाने दखल घ्यावी आणि आमचे काम येत्या सोमवारपर्यंत पूर्ण करून द्यावे, ही दखल घ्यावी.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. Nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.